नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक घडामोडी आणि मी रिया रुपेश पवार महाळुंगेकर आपलं सहर्ष स्वागत करते. प्रियकराने डोक्यात दगड घालून प्रेयसीची निर्घृण हत्या केल्याची खळबळजनक घटना पालघर तालुक्यात घडली आहे. हत्या करून फरार झालेल्या तरुणाला पोलिसांनी अटक केली आहे. पालघर तालुक्यातील मुरबे येथे राहणाऱ्या प्रियकराने आपल्या प्रेयसीची प्रेमसंबंधात भांडण झाल्याने डोक्यात दगड घालून निर्घृण हत्या केल्याची घटना पालघर तालुक्यातील मुरबे येथे घडली आहे. तरुणीची हत्या करून फरार झालेला प्रियकर सोमवारी संध्याकाळी सातपाटी येथून पोलिसांनी ताब्यात घेतला. प्रियकर प्रेयसी हे मुरबे या एकाच गावात राहणारे. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे आठ वाजण्याच्या सुमारास दोघेही आपापल्या घरातून कामावर जाण्यासाठी निघाले. मध्येच कुंभवली गावाजवळ रस्त्यात या दोघांमध्ये भांडण सुरू झाले. भांडणादरम्यान डोक्यावर दगडाने वार करून प्रियकराने प्रेयसीला रक्तबंबाळ केले. या दरम्यान तिथे जमलेल्या नागरिकांनी दोघांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान प्रेयसीची उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जातो असं सांगून प्रियकर हा तिला दुचाकीवर बसवून एकलारे गावाजवळील खाडीच्या खाजन परिसरात घेऊन गेला. दोघांमध्ये भांडण झाल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी मुलीचे कुटुंबीय आणि पोलिसांना दिल्यानंतर बोईसर पोलिसांनी स्थानिक नागरिकांसह खाजन परिसरात शोधमोहीम सुरू केली. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास प्रेयसीचा मृतदेह खाजन परिसरात सापडला. लाल रंगाचे कपडे आणि काळ्या रंगाची बॅग यावरून तिची ओळख पटवण्यात आली. यानंतर बोईसर पोलिसांनी तात्काळ तपासाची चक्रे फिरवत खून करून पसार झालेला आरोपी सातपाटी येथून ताब्यात घेऊन अटक केली. मृतदेह शवविच्छेदनासाठी तारापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आला आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी विकास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिरीष पवार हे अधिक तपास करत आहेत. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.